गाईज, मी Yogita Naik, स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर काय नाही, मस्त रात्री आम्ही का ऐश्वर्याचा बड्डे सेलिब्रेट केला, थोडं मस्त गेम वगैरे खेळलो आणि मग रात्री उशिरा झोपलो काल, कारण चिन्मयला पण बरं नव्हतं, तर आम्ही रात्री दोघं झोपलो नाही जास्त. त्याला मध्ये ताप आलेला 2-3 वेळा. आता काय नाही, आता बरं आहे आणि सुट्टी पण आहे स्कूलला, कारण पाऊस खूप जास्त पाऊस आहे रात्रीपासून. तो आता बसलाय गेम खेळतोय. आणि मग आमचं पण मम्मीनी सकाळी लवकरच जेवण वगैरे करून ठेवलं. मम्मी पण आज बाहेर चाललेला, पण पाऊस जास्त आहे तिथे मला मेगा ब्लॉक आहेत म्हणून मम्मी गेल्या नाही. मम्मी चाललेला मावशीकडे, मम्मी नाही गेल्या, बरं झालं नाही गेल्या, कारण खूप जास्त पाऊस आहे. पोरगा इथे गेम खेळायला बसलाय, अजून आंघोळ पण नाही झाली याची. बघा, अरे आवाज कमी कर चिन्मय, पसारा बघा याच्या टेक्स्टवर. ए चिन्मय, हे बघ, याला कोण सांगितलं बरं नाही, याला ताप येतोय. तर खाली मम्मी गेलेत खाली जेवण घेऊन, आणि इतकं पायऱ्यांवर आमच्या ओलं झालंय ना सगळं, खूप झर येते पाण्याची. चाललं. आता मी जेवायला बसलोय. मम्मीने वर बनवलेलं डाळ भात, वाटाण्याची भाजी, आणि ते खाली बनवलंय मिसळ, आणि काय चटणी मिसळ आहे, इथे पण भात आहे आणि इथून काय कसं तरी भाजी आहे. आणि माझ्या नावाचं जेवण पण झालं, आम्ही अजून एक पण घास नाही खाल्ला, त्यांचं झालं पण जेवण संपलं. त्यांची मिसळ. आता भाकरी घेतले, जेवण बघा कसं घेतलंय लहान पोरांसारखं. इथे बसलेत मम्मी, मम्मींचं पण ऑलमोस्ट झालंय. बसलेत मम्मी बर्थडे गर्ल. आणि आमची ताईला बघायला या सगळ्यांनी बँडेज केल्या हाताला. आई हाडवायचा. तर आमचं जेवण वगैरे झालं सगळं मस्त. आणि आता आम्ही आज परत एक गेम खेळणार आहोत बर्थडेच्या दिवशी, कारण बाहेर तर नाही जाणार, मग घरात बसून कंटाळा येईल म्हणून मस्त आता आम्ही गेम खेळतोय. तुम्हाला दाखवते आता आम्ही काय गेम खेळणार. त्या गेममध्ये खूप मजा येणार आहे, खूप जास्त मजा येणार आहे, त्यामुळे तुम्हाला पण खूप हसायला येईल हा गेम बघून. तर आजचा गेम आहे मेकअप, मेकअप टास्क आहे आजचा. मेकअप करायचा, स्वतःचा स्वतः मेकअप करायचा, पण बिना आरशाचा मेकअप करायचा आहे. तर खूप मजा येणार आहे. आणि आता मी तोंड वगैरे धुवून मस्त जसं जमेल त्याच्याने तसा मेकअप करायचा प्रत्येकीचा प्रत्येकीने, पण बिना आरशाचा मेकअप करायचा. तर बघू मेकअप कसा होतोय सगळेजण आणि कसा मेकअप करतोय. तर आता मी पहिला तोंड धुवून घेतो सगळेजण आणि मग मेकअपला बसतो. झालं माझं तोंड धुतलं मी. आणि इथे यांचं पण दोघींचं झालं आहे, केस विंचवत आहे दोघीजणी. आणि गेमचा रूल एक असा आहे का 5 मिनटं दिले जातील, 5 मिनटात जेवढं होईल मेकअप तेवढं येईल, नंतर टायमर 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 लाव, टायमर लावतील. तर सामान ठेवलंय हे बघा आणि टायमर लावण्यात येईल. 5 मिनिटं टाइम दिला जाईल. ज्याच्यात 5 मिनिटात जेवढं होईल तेवढं होईल. ऐश्वर्या बोलते 5 मिनिटात नको होणार नाही.
माझे केस पण नाही बांधत.
ए, तू का नाही बसत आहे का उन्नूताई?
मी बारीक दिसते पाहिजे.
हा, ते माहिती आहे भारीच दिसते, पण आपल्याला मेकअप चॅलेंज बघू ना कसा होतोय बिना आरशाचा मेकअप. काहीतरी इंटरेस्टिंग आहे उन्नू. हा नाही व्हिडिओ कशाला?
तुम्ही व्हिडिओ काढता ना.
ट्रायपोड आहे आपला व्हिडिओ काढायला.
हा, आता आता स्टार्टिंग झालंय, स्टार्ट.
मम्मी, स्टार्ट झाला या.
इथे आण, इथे आण त्याला.
मम्मी, गेम स्टार्ट झालाय.
मम्मी आलो आलो करायला.
कुठे गेले ते?
सांगी बात.
मला बघू नको, पटापट कर.
बस घ्या, एवढा रस्ता चालायचा.
नो, टायमर तुझ्याकडे घे. नंतर लास्ट 30 सेकंड राहिले.
घे, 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 बघू नको.
फाउंडेशन आहे हा?
एक मिनिट झाला.
आता एक मिनिट झाला. कोणी कोणाला सांगायचं नाही हा?
उलटा बसून करायला पाहिजे.
हा, उलटा बसून कसं काय?
हा मग.
आम्ही थोडं सांगणार आहोत एकमेकींना काय करणार आहोत ते.
मम्मी तू जास्त बोल.
आई, ग्लोज करा.
ए, बोलायचं नाही काय, बोलायचं नाही, बोलायचं नाही. मम्मी, पावडर झाकणच तोडलं. ही घे, ही घे, पावडर घे.
2 मिनिटं.
भाऊ.
असं आहे मम्मीच्या जवळ असं नको.
आरसा नाही बघायचा, आरसा नाही. Cheating no, no cheating, no cheating.
त्याला घे आणि हे कर.
बस झाली मम्मी पावडर. तूच गोरी दिसशील यांच्यापेक्षा.
किती मिनिटं झाली ग?
अडीच.
ही कमी जास्तच कमी.
मी सांगेन तेव्हा स्टॉप करा.
सिंदूर.
बाग करू शकता.
ही रेड होती का ग?
हा.
3 मिनिटं झाले.
मला असं सगळं वाटतंय प्रोडक्ट जास्त होणार आहे.
अहो, कुठं चाललंय?
अच्छा. 4 मिनिटं.
हाताचं पण नाही हा?
लागतच
हाताचं नाही, बिलकुल.
लागतच नाही.
पप्पांना आवाज दे ना ते किती.
गबलू.
काजळ. सिंदूर कुठे गेला?
किती मिनिटाचा टाइम देऊ?
पाच पाच.
झाले 5.
खरंच?
30 सेकंद झाले.
हा.
7 मिनिटाचा देतो जरा.
ए नको, 5 मिनिटं बस.
काय करतो बाबू? बाबू.
लावा थोडा, दिसतच नाही.
कुठे आले हे? अरे सांगायचं नाही ऐश्वर्या.
नको लावू. झाले.
Stop.
Stop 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 झालंय. Stop stop stop.
5 मिनिटं झाली लगेच नाही.
आता एक एक काय कॅमेरा दाखवू कसा मेकअप कोणाचा कसा कसा झालाय.
थांबा थांबा.
5 मिनिटं झाले.
नाही नाही.
बघ. मम्मी छोटी पोरगी दिसते. हे चार्ली चॅपलिन.
का हसू होतेच पण मेकअप दिसत. हा 5 मिनिटात केलेला मेकअप. हा पण 5 मिनिटात, 5 मिनिटात कम्प्लीट, 5 मिनिटात झालंय.
चांगला आहे.
माझे लिपस्टिक काहीतरी झाले असेल, टिकली नाही लावली.
टिकली कुठे आहे तुमची?
याने मस्करा लावलाय का? मस्करा लावलाय.
हा, गुड गुड.
आता तूच सांग, परफेक्ट मेकअप कोणाचा झालाय? तूच सांग, चौघींमध्ये मेकअप कोणाचा झालाय?
हो.
ब्लश कमी असला तर मम्मीचा एकदम परफेक्ट ब्लश कमी पाहिजे.
मेकअप असा उठाव म्हणजे मम्मीनेच केलाय. तिने सिंदूर, टिकली वगैरे सगळं लावलंय.
एकदम डार्क.
फक्त ते आणि सिंपल तुमच्या तर, तुमची तर टिकलीच नाही. ओके तुमच्यावर मेकअप. ऐश्वर्याने तर सिंपल एकदम
हा, ऐश्वर्या परफेक्ट मेकअप झाला असं मला तरी वाटतंय, कारण सिंदूर आहे, टिकली सगळं आहे.
मी
माझा
सगळं आहे.
काजळ पण लावलाय,
टिकली पण नाही, सिंदूर पण नाही. तर परफेक्ट.
आय शॅडो लावलंय.
परफेक्ट मेकअप झाला.
आजची विनर आहे ऐश्वर्या ना?
मम्मी छोटी पोरगी दिसते मम्मी.
ऐश्वर्या आजची विनर आहे ना? ऐश्वर्यासाठी टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
मामी बोलायला याचा काय चाललंय?
बर्थडे गर्ल आजची विनर आहे. Birthday girl, birthday girl, birthday girl.
मस्त मस्त.
माझा मेकअप मी टिकली लावली तर परफेक्ट झाला असतं.
असतो दाखव कसा असतो, कसा असतो, कसा असतो.
सिम्पल सोबर मेकअप माझा. ब्लशेस वगैरे बरोबर होतं, लिपस्टिक, काजळ. पण मजा आली खूप गेम खेळायला. इंटरेस्टिंग गेम होता, मजा आली.
संध्याकाळी काढू नका, अशीच दुसरा.
<laughs> अशाच राहा. मम्मी सांगते मेकअप काढू नका, अशाच राहा संध्याकाळपर्यंत.
माई बघ कसा बघतोय, ही साडी बघते वाटतं ह्यो.
तर काय नाही, चला आता आम्ही थोडा आराम करतो आणि संध्याकाळी भेटतो.
लाल लाल दिसते. माय माई.
तर कसा वाटला तुम्हाला गेम ते पण तुम्ही कमेंट करून सांगा.
मेकअप उजा मेरा नाम जोकर मधली वाटतंय.
तुम्हाला कसा वाटला आमचा आजचा गेम आणि कोणाचा मेकअप चांगला चांगला झाला ते पण कमेंट करून सांगा.
तू तर आहेतच.
मस्त डेकोरेशन वगैरे झालंय.
तो
दुपारी आम्ही गेम खेळलो आणि मग नंतर डायरेक्ट संध्याकाळीच व्हिडिओ ऑन केलाय.
असं काढ ना बाई, कष्ट केलं असेल.
थांब ना, तुला तिथून वाकडं दिसते, मला इथून सरळ.
केक
ऐसा निकालने का फोटो.
थांब थांब.
काहीतरी बोलायचं पण असतं, ऐकायला नाही आला, जरा जोरात तरी बोला.
I love you. आम्ही नाही लाजत.
हा.
आता तुम्हाला बोलायला लावेल बर्थडेला, मग बघा मग तुम्ही.
हे, ऐश्वर्याच्या घरचे आले बर्थडेला. लय भांडू औक्षण होत आहे, औक्षण.
छान आहे.
वाजले
कोण गेलं जिन्याकडं?
हॅपी बर्थडे होतो.
ताटात काहीतरी टाकायचं असतंय हा का? ताट रिकामी ठेवायचं नसतं. राजबाई द्या तिच्याकडे कॅश द्या, गड्डी द्या, गड्डी.
घोडा होता. माहिती नाही एवढी पोरं.
ए वियान, असा काय बघतोय? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aishwarya, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday dear Aishwarya, happy birthday to you.
हे सर्वे कट कर.
हे तुम्ही पोरांना साईड लावा आता. लगेच साईड लावा, साईड लावा लगेच.
तिला काय लग्नात आहे टाकताय?
नीट बघा ना. हे तुम्ही थांबा जरा, नंतर या तुम्ही.
फोटो काढा मम्मीचा.
वेळात वेळ काढून तुम्ही आला.
नीट खा. चॉकोचिप्स आहेत.
जेवण वाढायला पनीर चिली स्पेशल अक्षरताईने जेवण बनवलं आणि चणा डाळ सोयाबीन. तर मस्त सेलिब्रेशन झालं आजचा पण. ताईचं आलेलं सगळे, त्याचे मम्मी पप्पा, घरचे पण आलेले, मम्मी पप्पा, भाऊ वगैरे.
मी आईची मागवला.
आणि आराध्या माहितीच असेल तुम्हाला आमची आराध्या. आराध्या आज वस्तीला आले.
येस.
लग्नापासून आत्ता लग्नाला आले राहिले, त्याच्यावर आत्ता आले आराध्या राहायला. आणि ते चिन्मय, चिन्मय ताप गेला. सगळेजण आले, चिन्मय तापच उडाला ना बाबू, गायब झाला, गायब.
केलं तू किती.
गायबच झाला चिन्मयचा ताप.
आणि
हा कोण आहे चिन्मयचा? चिन्मय कोण आहे?
बेस्ट भाऊ, बेस्ट भाऊ.
बेस्ट भाऊ, चिन्मयचा बेस्ट भाऊ आहे. बेस्ट भाऊ, बेस्ट फ्रेंड. तर मस्त झालं सेलिब्रेशन आजचा पण. दुपारी आम्ही मस्त गेम खेळलो आणि मग थोडा आराम करून आणि संध्याकाळी सगळे तयारीला लागलो बड्डेच्या. आणि मग डायरेक्ट केक कट करून सगळे जेवण वगैरे तर घरी गेले.
खूप मोठा होता.
मामाने आणलेलं.
मामांचा केक पण चांगला होता.
पिलं नको घेऊ, आता केले ना जास्त.
उद्या पण बोलवलं आम्ही ताईसांना. उद्या गटारी आहे, उद्या गटारी करणार आहोत. सगळ्यांना घरी जेवायला बोलवलं उद्या गटारीला. आता आज ते आलेत, आज स्टेजसाठी राहायला आलेत आणि दुसऱ्या ताईचं उद्या येतील सगळ्याजणी. तर चला, आजचा ब्लॉग मी आता इथेच एंड करते. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.